नमस्कार, मी तुमची लाडकी विदर्भाची shrutika gawande. अच्छा, विदर्भातली होय वाटते. हे छोटे छोटे जे मुद्दे असतात जेव्हा ते सांगतात की या ना या ना ताई, पहा ना तुम्ही, आमच्या घरासमोर अजून रस्ता नाही झालाय. कारण अं, आमच्या विदर्भात तर अं, साधा एक इंजिनियर जरी पास आउट झाला तर त्याला पुण्या मुंबईत पाठवावं लागते. इकडे काही कंपन्या नाही, काही नाही. पोटतिडकीनं बोलतात का बोलतात. तरुण पिढी काय सगळेच बोलतात की रोजगार नाहीये, रोजगार नाहीये. तर आवडते नेते हे बच्चू कडू. आणि याचं महत्वाचं कारण म्हणजे असं होतं की ते varhadi भाषेत बोलतात, varhadi भाषेत बोलत होते. ते varhadi भाषेत बोलताना लोकांना खूप आवडायला लागलं. काय ते कंट्रोल वाटा, अमकं करा, ढमकं करा. तुम्ही आजही पैसा पैसा देऊ असं म्हणताय, कारण तुम्हाला स्वतःला माहित आहे की आणखी पुढचे काही वर्ष तुम्ही सक्षम होऊ देणार नाहीये या जनतेला. जो नेता सगळ्यात जास्त पैसा वाटून राहिलाय किंवा पैशाचं राजकारण करून राहिला, समजून जा की हाच भ्रष्टाचारी आहे.
नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये सोशल मीडियाचा प्रभावही तितकाच आहे. भारतभरामध्ये वेगवेगळे यूट्यूब चॅनल जन्माला आले आणि ते लोकांचं मत बदलवू शकतात. त्यांचा त्यांच्या मतांमध्ये काही वेगळे आमूलाग्र बदल सुद्धा होऊ शकतात. इतके हे यूट्यूब चॅनल प्रभावी आहेत. यूट्यूब चॅनल चालवणाऱ्यांची दुनिया नेमकी कशी आहे, ते कसे काम करतात, त्या त्या भागामध्ये त्या त्या बोलीभाषेचा वापर करत लोकांशी जोडून घेण्याचा कसा प्रयत्न करतात, हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून विदर्भातल्या आणि खास करून अमरावतीमध्ये आणि आजूबाजूला काम करणाऱ्या shrutika gawande या यूट्यूबरशी आपण संवाद साधतोय. त्यांचं यूट्यूब चॅनल हे चांगलं चाललंय. ते विदर्भातल्या varhadi भाषेमध्ये ज्या पद्धतीनं लोकांशी संवाद साधतात तो संवादही व्हायरल होत आहे, त्यांचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहेत, चर्चेत येत आहेत विदर्भामध्ये. आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्येच प्रचार करता करता नेत्यांशी संवाद साधतात. लोकांचा, जनतेचा जाहीरनामा नेमका काय आहे, लोकांचे जीवनाचे महत्त्वाचे मुद्दे नेमके काय आहेत, हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करतात आणि त्यासाठी ते संवाद साधतात. खूप स्वागत आहे shrutika gawande आपलं मॅक्स महाराष्ट्रवर.
खूप खूप धन्यवाद सर.
ज्या पद्धतीनं तुम्ही सातत्यानं संवाद साधता, लोकांशी, नेत्यांच्या मुलाखती घेतात, काय साधारणतः अनुभव आहे आपला या नो लोकसभा निवडणुकीमधला? varhadi भाषेचा आग्रह धरत ज्या पद्धतीनं तुम्ही लोकांशी कम्युनिकेट करतात त्यातला तुमचा नेमका अनुभव का की बोली भाषेमध्ये लोकांशी संवाद साधणं हे जास्त तुम्हाला सहज, सुलभ, सोपं वाटतं?
अ, बोली भाषेत बोलणं सहज, सुलभ, सोपं पेक्षा जास्त आत्मीयतेने बोलल्यासारखं मला वाटतं. आणि varhadi भाषा त्यातल्या त्यात इतकी जिव्हाळ्याची आहे माझ्या. अगदी लहानपण माझं अ, या बोली भाषेत गेलंय. त्याच्यामुळं कोणत्याही लोकांशी बोलायचं असेल, कनेक्ट व्हायचं असेल त्यांच्यासोबत, तर मला असं वाटतं की varhadi भाषा बोललं पाहिजे.
अच्छा, आणि आणि जी तुमची यूट्यूबमध्ये तुम्ही कुठल्याही शोची सुरुवात करताना, प्रोग्रामची सुरुवात करताना जी तुमची सुरुवात आहे, टॅगलाईन आहे, ती काय आहे नेमकी, ती जरा बोलून दाखवली तर आपल्या प्रेक्षकांना आणखी कनेक्ट करता येईल.
नक्की. नमस्कार, मी तुमची लाडकी विदर्भाची shrutika gawande.
अच्छा, तुम्ही तुमच्या कार्यक्रमाला सुद्धा व-, varhadi एक्सप्रेस असं नाव दिलंय, ते कसं सुचलं? ते जास्त लोकांना कनेक्ट झालं का? किंवा तुमची जी सुरुवात तुम्ही लोकांशी बोलताना करता ती जास्त लोकांना भावते, लोक भेटल्यानंतर तुम्हाला सांगतात?
तर काय व्हायचं की अ, जेव्हा आपण म्हणजे एक छोट्याशा अमरावतीमधून आपण बाहेर ठिकाणी जातो, मुंबई पुणे म्हणा, तर तिकडे अ, एक वऱ्हाडीत जर बोललो की जसं आता आमच्याकडे varhadi भाषेत असा विषय आहे की काय करून राहिली, जेवली काय, आणि मी येते नाही मी येतो, मी जाते नाही मी जातो, हे जे शब्द आहे, हे जे वाक्य आहेत, हे दुसऱ्या लोकांनी ऐकले की त्यांना असं वाटतं किती गावंढळ हिची भाषा आहे, किती गावरानी ही पोरगी आहे, हे कशी बोलते. कुठेतरी या भाषेला नगण्य न समजता एक त्याचं त्याचं एक स्थान असतं, त्यांची त्यांची एक बोली भाषा असते. जशी तुम्ही अ, मराठवाड्याची एक्सेप्ट केली आहे, सातारा सांगलीची एक्सेप्ट केली आहे, सगळ्या ठिकाणची एक्सेप्ट केली आहे, मग आमची वऱ्हाड्याचीच का बरं तुम्हाला गावंढळ वाटते? त्याच्यामुळे मग आणि लोक मुद्दाम म्हणायचे, जर समजा आपण ट्रेनमध्ये आहे, कुठेही आहे, लोक म्हणायचे की अच्छा विदर्भातली होय वाटते. मग म्हणून मी विदर्भाची श्रुतिका हे नावच दिलं, कारण त्यात कमीपणा नाही आहे, ती आमची शान आहे.
त्याचं स्वागत जेव्हा तुम्ही जनतेशी संवाद साधता, म्हणजे आता एक तर नेत्यांच्या उमेदवारांच्या प्रचार यात्रा जोरात सुरू आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये अमरावतीमध्ये मतदान होणार आहे, लोक अकोल्याला होणार आहे, बुलढाण्याला होणार आहे. कुठे कुठे फिरला आणि कुठे कुठे फिरताना लोकांशी बोलताना लोकांचे कुठले मुद्दे तुम्हाला जास्त जिव्हाळ्याचे वाटले?
सध्या तरी विदर्भाची श्रुतिका आहे मी. अ, व्हिडिओ आणखी महाराष्ट्रभरातही पाहिले जातात, पण अ, विदर्भाने जे प्रेम दिलंय आतापर्यंत, तर अ, विदर्भात फिरण्याचा मी खूप प्रयत्न केला. अकोला, यवतमाळ, वाशिम, अमरावती. मी मूळच्या अमरावतीची असल्यामुळं अमरावतीतून मी सुरुवात केली आणि अ, लोकांच्या अनेक समस्या आहेत, भरपूर समस्या आहेत. असं वाटतं की इतक्या वर्षानंतर सुद्धा सध्या रस्त्यांच्या, नाल्यांच्या समस्या आहेत. म्हणजे आपण पाहतो ना की नाल्यांसाठी, रस्त्यांसाठी किती मोठा मोठा निधी येतो, पण मग अजूनही त्याच त्या अतिशय शून्यातल्या सारख्या समस्या का बरं आहे अजूनही? ठीक आहे, तुम्ही अ, एक लाख, पंधरा लाख, आता काँग्रेस म्हणते की एक लाख देईन, बीजेपी म्हटलं ते पंधरा लाख देईन, तो खूप नंतरचा विषय आहे. अजूनही लोकांच्या घरासमोरचे रस्ते नाहीये, नाल्या नाहीये.
हे छोटे-छोटे जे मुद्दे असतात जेव्हा ते सांगतात की या ना, या ना ताई, पहा ना तुम्ही, आमच्या घरासमोर अजून रस्ता नाही झालाय, ही पहा ना नाली, नालीच्या समोर आम्हाला मच्छर चावतात, हे होतं ते. असं वाटतं की कुठं म्हणजे काय विकास आपण याच्याकडून अपेक्षित करू शकतो. अगदी छोटे-छोटे प्रश्न जर अ, प्रलंबित आहेत आणि लोकांच्या भरपूर समस्या आहेत. त्या काँग्रेसकडूनही आहेत, ते बीजेपीकडूनही आहेत, अपक्ष उमेदवार असतील त्यांच्याकडूनही आहेत. कारण की त्यांना ज्या अपेक्षा असतात ते जे ठरवतात की जे काही प्रचारनामा असतो त्याच्यामध्ये ज्या मोठमोठे आश्वासनं दिली असतात त्याच्यापैकी पाच वर्ष उलटून पडल्यानंतरही कामं झालेली नसतात. त्यामुळे लोकांची नाराजी भरपूर आहे. मी स्वतः अनुभवली आहे.
अच्छा, बरेचदा आपण पाहतो की बेरोजगारीचा मुद्दा हा अत्यंत मोठा मुद्दा आहे आणि तो कळीचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. पण आता अमरावती असेल, अकोला असेल, या भागामध्ये बेरोजगारीचा मुद्दा हा नेत्यांच्या अजेंड्यावर आहे असं वाटतं का? हा नेत्यांच्या मुलाखती घेताना तुम्ही विचारलेला प्रश्न असेल. आणि दुसरीकडे जनतेशी संवाद साधताना कॉलेजमधल्या युवा आणि युवक आणि युवतींशी संवाद साधल्यानंतर सामान्य माणसांशी तुम्हाला हा मुद्दा जास्त प्रकर्षानं जाणवतो की या मुद्द्यावर लोक बोलतात पोटतिडकीनं?
बिलकुल, बिलकुल. अ, विषय असा आहे की अ, बेरोजगारी हा संपूर्ण देशातच आहे म्हणा. पण अ, आमच्या विदर्भात तर अ, साधा एक इंजिनियर जरी पास आउट झाला तर त्याला पुण्या मुंबईच गाठावं लागते. इकडे काही कंपन्या नाही, काही नाही. कंपनी बनायला कित्येक वर्ष निघून जातात. मग एखादी इकडून तिकडून कंपनी सुरू झाली आणि तिथे जर अ, काही जागा निघाल्या, त्यातही असं होतं की जो तो जिल्हा आहे त्याच्या बाहेरचे लोक जास्त घेतल्या जातात. स्थानिक रोजगार नाहीये. इकडून तिकडून कंपनी चालू असते तर ते काही वर्षानंतर बंदही पडते. म्हणजे तोच मुद्दा घेऊन पुन्हा दुसऱ्या निवडणुकीत हे नेते तयार असतात की आम्ही हे चालू करू, ते चालू करू, अमकं करू, ढमकं करू. आणि कधी कधी आहे ना, आता जसं म्हटलं तुम्ही पोटतिडकीनं बोलतात तर बोलतात. तरुण पिढी काय सगळेच बोलतात की रोजगार नाहीये, रोजगार नाहीये. पण काही काही अ, विद्यार्थी मला असे जाणवले जेव्हा मी फिरत होती लोकांमध्ये, तर अ, ते म्हणतात की रोजगार नसला तरी चालेल. आम्ही भजे विकू, आम्ही रस्त्यानं गाड्या लावू, आम्ही जसं की एक व्हिडिओ खूप व्हायरल झालाय, त्यातली एक मुलगी म्हणते की राम मंदिर बनवलंय तर त्याच्यासमोर अ, भीक मागा, तुमची रोजगाराची अ, जो प्रश्न आहे तो संपून जाईल. तर ही जी मानसिकता बनली याची कधी कधी कीव येते, दुःख वाटते की हे जे तरुणांचे विचार दुसऱ्या दिशेला चाललाय याच्या मागचे काय कारण आहेत हे शोधून काढायला पाहिजे स्वतः तरुणांनी.
ग्रामीण भागातल्या महिलांशी बोलताना तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तुम्ही साधारणतः प्रश्न विचारतात की आता वरती मोदी सरकार पाहिजे, मग काही ग्रामीण भागातल्या बायका म्हणतात की ते नकोत, किंवा कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया लोकांच्या येतात. आता बघा, ग्रामीण भागातल्या लोकांशी बोलताना त्यांच्या काय नेमक्या प्रतिक्रिया येतील याचा काही आपल्याला अंदाज नसतो, पण त्या कॅमेऱ्यात कैद झाल्यानंतर आणि त्या ब्रॉडकास्ट झाल्यानंतर आपल्या यूट्यूब चॅनलला नंतर मात्र त्याला जो काही वे प्रतिसाद मिळतो त्यावरून आपल्याला लक्षात येतं की लोकांना या प्रतिक्रिया खूप भावल्या varhadi भाषेतल्या आणि अत्यंत त्वेषाने बोलताना दिसत आहेत.
हं.
श्रुतिका,
काय होते सर, की अं, मी जर कॅमेरा आणि माईक घेऊन जर गेली, पहिले तर ब- ग्रामीण भागातला अजूनही असा एक विषय आहे की स्पष्ट स्पष्ट आपले मतं कशी मांडायचे, डायरेक्ट कसं बोलायचं. गावगाड्यातलं एक राजकारण वेगळं असते की त्यातले जे काही चार पाच अ, मुख्य लोक असतात, मग त्यांना वाईट वाटेल का, मग गावगाड्यातले संबंध टिकून राहतील का, असं कालांतरापासून चालत आलंय. आता ते तीव्रता कमी झाली आहे त्या गोष्टीची, पण तरी मग त्यांना असं बोलण्यासाठी खूप अ, प्रयत्न करून की दोन चार प्रश्न एक्स्ट्रा विचारून मग ते बोलायला लागतात. पण जेव्हा ते बोलतात तेव्हा अगदी मनापासून बोलतात. मग तिथं काही पक्ष राहत नाही, मग तिथे कोणता उमेदवार राहत नाही, कुठला नेता आहे, कुठला कार्यकर्ता आहे, काही नाही. आमचे हे हे प्रॉब्लेम आहे, आम्हाला बिलकुल अपेक्षा नाही या लोकांपासून, आम्ही मतदान कराल तर अमक्या पक्षाला करेल किंवा टमक्या माणसाला करेल, सरळ सरळ सांगून मोकळे होतात. त्याच्यामुळं ग्रामीण भागातला एक्सपिरियन्स हा खूप चांगला आहे माझा. राहिले varhadi भाषेचा प्रश्न, तर विदर्भात फिरत असताना जितकी मी varhadi भाषेत बोलन तितकं ते त्यांना असं वाटतं की जरा आपल्यातलं असं गोष्टी केल्यासारखं होतंय, संवाद साधल्यासारखं होतंय. त्यांना असं वाटत नाही की कोणीतरी प्रश्न विचारत आहे आणि आपल्याला उत्तर द्यायचं. कॅमेरा कॉन्शियस होत नाही. त्यांना असं वाटतं की चला हे गोष्टी करून राहिली, आपणही गोष्टी करा, आणि ते डायरेक्ट अगदी मनमोकळेपणानं बोलायला सुरुवात करते. तर तो varhadi भाषेचा एक फायदा मला होतो.
काही नेत्यांच्या मुलाखती काही नेत्यांच्या मुलाखती सुद्धा श्रुतिका तुम्ही घेतल्यात, म्हणजे बच्चू कडू असेल, यशोमती ठाकूर असेल, बळवंत वानखडे असतील, प्रकाश आंबेडकर असतील, सुनील देशमुख असतील, माजी आमदार आणि इतरही काही उमेदवारांच्या. ते एक प्रश्न आंबेडकरांना तुम्ही असा विचारला होता की तुम्ही लय जिद्दी आहे.
हम्म. हो, म्हणजे काय आहे की अ, जनतेत फिरताना असं जनतेत फिरताना असं लोक बोलतात की आंबेडकरांनी तरी कशाला एवढा जिद्दीपणा करायला पाहिजे, एक दोन नाही भेटल्या इकडच्या तिकडच्या सीटा तर ठीक आहे, काहीतरी करून सांगड घालायला पाहिजे होती, काँग्रेस आणि वंचित हे एकत्र यायला पाहिजे होतं, असं लोकांच्या अपेक्षा असतात.
श्रुतिका,
पण यांचे हे एकमेकांच्या सीटवर की इथून आम्ही लढणार, तिथून आम्ही लढणार, मग ते होत नाही आणि एकाच जागेवरून दोन उमेदवार. आता अकोल्याची परिस्थिती सध्या तीच आहे की काँग्रेसकडून आणि वंचितकडून दोन वेगवेगळे उमेदवार उभे आहेत. मग आता अकोलामध्ये मी फिरताना लोकांच्या प्रतिक्रिया काही अशा होत्या की काँग्रेस आणि वंचितची जर एक उमेदवारी असती तर ते बिनविरोध निवडून आले असते, पण आता त्यांनी एकमेकांचे ते मतं खातायत, मतांचं विभाजन झालंय. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं एक तर काँग्रेसनं सीट सोडायला पाहिजे होती, नाही तर वंचितनं. म्हणून मग मी त्यांना प्रश्न करताना विचारलं की जनतेचं असं म्हणणं आहे बा की तुम्ही लई जिद्दी नेते आहे. तर त्यांनी ते कबूल केलं की हो मी जिद्दी नेता आहे.
<laughs> बरं, बच्चू कडूंची भाषा इकडे मुंबईमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रात ज्या ज्यावेळी ते दौरे करतात, भाषणं करतात, त्यावेळेला त्यांची भाषा मात्र चर्चेत असते की ते वऱ्हाडी भाषेतच बोलतात. त्यांनी आपली भाषा अजिबात बदलवली नाही.
बिलकुल.
असे अनेक नेते आहेत की त्या त्या भाषेमध्येच ते बोलतात आणि ते बोलताना, भाषण करताना खूप चांगलं वाटतं. बच्चू कडूंच्या भाषेबद्दल, त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल, त्यांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही त्यांची मुलाखत घेतली होती.
तुम्हाला सांगते, मला अ, जेव्हापासून मला राजकारण समजायला लागलं तेव्हापासून अ, विदर्भातले किंवा अमरावतीतले जर म्हटलं तर माझे सगळ्यात आवडते नेते हे बच्चू कडू आहेत. आणि याचं महत्वाचं कारण म्हणजे असं होतं की ते varhadi भाषेत बोलतात. ते अ, कोणतं भाषण देत असेल, ते कोणत्या न्यूज समोर असेल, ते लोकांमध्ये असेल किंवा मग ते तिकडे अ, विधानसभेत असेल, कुठेही कुठेही म्हणजे कुठेही ते varhadi भाषेतच बोलतात. आणि ते एवढंसं ठणकावून एकदम खमक्या आवाजात ते कनेक्ट व्हायचं लोकांना. तसंच मलाही कनेक्ट व्हायचं. आणि बच्चू कडूंचं एक असं आहे की ते अमरावतीपुरते खरंच नेते राहिले नाही आहे. त्यांना अमरावतीच्या पलीकडे भरपूर लोक विचारतात, महाराष्ट्राच्या पलीकडे मी तर म्हणेन. आणि बऱ्यापैकी त्यांचं कामही आहे. चार गेल्या चार टर्म पासून ते निवडून येतात आमदार. एक त्यांनी त्यांचा पक्ष उभा केला आहे. अपक्ष असूनही बऱ्यापैकी अ, त्यांनी त्यांची सत्ता म्हणा विदर्भात निर्माण केली आहे. तर त्यांच्याबद्दल आदर आहे आणि व्यक्तिमत्व एकदम ठासू आहे, ढाण्या वाघ.
ढाण्या वाघ, पण त्यांनी जी भूमिका बदलवली आणि उद्धव ठाकरे यांच्या सोबत त्यांची युती होती पक्षाची आणि नंतर ते उद्धव ठाकरे यांना सोडून एकनाथ शिंदे यांना जेव्हा गेले त्यांच्यासोबत तेव्हा ते खूप ट्रोली झाले होते, तुम्हाला आठवत असेल.
बिलकुल बिलकुल ट्रोल झालेत ते आणि खरं तर ट्रोल होण्यासाठीच ते ओळखले जातात. प्रत्येक वेळी त्यांच्या भूमिका अशाच काहीतरी असतात. अ, पण विषय त्यांनी एक जो ठेवलाय नारा की मोदी तुझसे बैर नाही, नवनीत राणा तेरी खैर नाही. आता विषय असा आहे की त्यांना मोदींकडून काही प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, त्यांच्या ते मैत्री आहे त्यांच्या पक्षांची, अ, एकनाथजी आणि मोदींची, पण अमरावतीमध्ये आम्हाला नवनीत राणा नको आहे. का तर त्यांची ते वैयक्तिक वैयक्तिक नाही म्हणता येणार, पण त्यांचं आहे वैचारिक वाद झालेले आहेत. बोलण्यातून बोलण्यातून एकमेकांना बरेच त्यांनी जसं रवी राणांनी म्हटलं होतं की तुमच्या घरात घुसून आम्ही मारू, आणि बच्चू कडूंनी म्हटलं होतं की मी उभं मी उभं करणार नव्हतो सीट, मग खासदारकीला उभं करायचं नव्हतं, या लोकसभेत मला इंटरेस्ट घ्यायचा नव्हता, फक्त बसून मजा पाहायची होती. पण आता तर मी म्हणजे टेशीवर हे निवडणूक लढणार आहे. तर अशी त्यांची काही अशी भूमिका होती. बऱ्याच लोकांना आवडली आहे. अ, त्यांच्याकडून उमेदवार म्हणून दिनेश बुब उभे आहेत. तर बघू जनता काय साथ देणार आहे, किती देणार आहे.
बरं, एक दुसरा प्रश्न असा आहे की एखाद्या नेत्याचा इंटरव्ह्यू करायचा असेल तर एक कसलेला पत्रकार लागतो, अनुभवी वगैरे. पण तुम्ही काही पत्रकारितेचा कोर्स केला आहे का? आणि जर तो केला असेल तर कुठल्या वर्तमानपत्रात, टी व्ही चॅनल्स, कुठे काही असे तुम्ही उमेदवारीचा काळ घालवला किंवा तिथे नोकरी केली? कारण आता तुम्ही जे काही प्रश्न विचारता नेत्यांना, ते भलेही यूट्यूबर जसे प्रश्न विचारतो तसे ते दिसत नाही, ते एका अनुभवी पत्रकाराप्रमाणे विचारले जातात.
हं.
तर तुमची ही जरा तयारी म्हणा, पत्रकार म्हणून मुलाखत करते जे धाडस लागतं, कारण आंबेडकरांचा इंटरव्ह्यू घ्यायचा तर इतकं सोपं काम नाही आहे, कारण खूप वेगवेगळ्या पद्धतीनं ते आपल्या प्रश्नाची उत्तरं देत असतात. श्रुतिका,
हो. खरं तर अ, धाडस हे लहानपणापासून होतं म्हणा माझ्यात. आत्मविश्वास, स्टेज डेअरिंग, कॉन्फिडन्स ह्या गोष्टी होत्या माझ्यात. पण अ, मी अ, Shri Shivaji arts and commerce कॉलेजमधून master of journalism and mass communication केलंय, दोन वर्षाचं पी जी. आणि त्याच्यानंतर अ, मी लोकल न्यूज चॅनल म्हणा, यूट्यूब चॅनल म्हणा अ, किंवा अ, एक जिल्हा प्रतिनिधी म्हणून अमरा पुण्याला एबीपी माझाला इंटर्नशिप केली आहे. अ, गेल्या वेळी मी पी आरशी काही काम केलंय, पी आरचं जे काम असतं ते नेत्यांचं. हा सगळा एक अनुभव होता. पण कोविडमध्ये काय झालं की अ, हे सगळे मुद्दे आहे ना मी वऱ्हाडी भाषेत बोलत होते. ते वऱ्हाडी भाषेत बोलताना लोकांना खूप आवडायला लागले. मग एक चॅनल होतं वायपी म्हणून, त्यांनी मला अ, ते माझ्याशी बोलले की आपल्याला वऱ्हाडी भाषेला पुढे न्यायचं तर मग आपण असे व्हिडिओ बनवू शकतो का? मला आधीपासून वऱ्हाडी भाषेबद्दल अ, कौतुकही होतं, प्रेमही होतं, आदरही होता आणि वऱ्हाडी भाषा ही सर्वत्र पसरली पाहिजे अशी इच्छाही होती. म्हणून मग आम्ही ते वायप्पी म्हणून एक चॅनल आहे, त्यावर बऱ्यापैकी वऱ्हाडी भाषेत व्हिडिओ बनवतो. कोविडचा अख्खा काळ सगळेजण घरात बसले होते, त्यामुळे ते खूप व्हायरल झाले ते व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर मग मी तेच कंटिन्यू करायला बसले. पण आता हे निवडणुका आल्यावर मग माझ्यातला पत्रकार पुन्हा जागा झाला आणि मी आता सुरू केलं. आता एक ते युट्यूबर म्हणून एक फेम थोडी आहे आणि पत्रकारितेचं थोडंफार शिक्षण घेतलंय म्हणून आणि जो काही एक्सपिरियन्स आहे तोही आहे, तो असा मिक्स करून आता तुमच्या समोर आहे जे काही आहे.
खूप धन्यवाद श्रुतिका. ही उत्सुकता होती की वऱ्हाडी भाषेमध्ये सहजपणे लोकांशी संवाद साधणारी ही shrutika gawande नेमकी कशी असेल, तिचं बॅकग्राऊंड नेमकं काय आहे, ती लोकांशी कनेक्ट कशी करते, तिचे अनुभव नेमके काय आहेत. पण एक जाता जाता मला फक्त एक प्रश्न असा विचारायचा आहे की इतका सगळा संवाद नेत्यांशी, लोकांशी, जनतेशी, शेतकऱ्यांशी साधल्यानंतर नेत्यांच्या आणि पक्षांच्या अजेंडावर असणारे विषय हे वेगळे असतात का आणि लोकांच्या अजेंडावर असणारे विषय वेगळे असतात? काय जाणवलं, नेमकं काय असायला पाहिजे?
हो, खूप खूप वेगळे असतात. मला मला एक कळत नाही की देश पातळीवर लोक असं का म्हणतात की आम्ही तुम्हाला इतके लाख रुपये देऊ, आम्ही तुम्हाला तितके लाख रुपये देऊ? तुम्ही का सक्षम नाही बनवू देते लोकांना, जनतेला तुम्ही का सक्षम नाही बनवू देताय? तुम्ही असं म्हणा ना की तुम्हाला एक रुपया मागायची गरज राहणार नाही. कशाला तुम्ही ते लाखो रुपयांची म्हणता की आम्ही लाखो रुपये देऊ, मग तुम्ही ते काय ते कागदपत्र गोळा करा, लाईन मध्ये लागा, मग ते बँकेच्या चक्रा मारा, मग तुम्ही पैसे घ्या आणि त्या अपेक्षा ठेवा वर्षानुवर्ष. काय गरज आहे बरं तुम्हाला पैसा वाटायची? तुम्ही विकास कामं करा, तुम्ही रोजगार निर्मिती करा, ते स्वतः सक्षम उभे राहतील ना स्वतःच्या पायावर. काय ते कंट्रोल वाटा, अमकं करा, ढमकं करा. तुम्ही आजही पैसा पैसा देऊ असं म्हणताय कारण तुम्हाला स्वतःला माहित आहे की आणखी पुढचे काही वर्ष तुम्ही सक्षम होऊ देणार नाहीये या जनतेला. हे तुम्ही ठरवून ठेवलंय. तुम्हाला त्यांना स्वतःच्या भरोश्यावर ठेवायचं आहे की जोपर्यंत जनता ही सक्षम होणार नाही तोपर्यंत ती आपल्यावर डिपेंड राहील आणि तोपर्यंत आपलं दुकानदार दुकानदारी चालू राहील. तर तो मुळात लोकांची ती मागणीच नाहीये की आम्हाला पैसा वगैरे पाहिजे. पाच पाच वर्ष हे वेळ घेतात, पाच वर्षानंतर निवडणूक असतात, कारण पाच वर्ष हा खूप मोठा काळ असते. पाच वर्षात कितीतरी कामं उलटून पडायला पाहिजे, कोटी कोटींचे निधी येतात. त्या निधींप्रमाणे तुम्हाला सांगते मी, चार चार पाच पाच लाखात लोक काय काय काम करतात आणि हे पाच पाच कोटींमध्ये काम नाही करू शकत. एका सभागृहाचं हे किती मोठं बिल काढतात आणि सभागृह पाहिलं तर मग पायऱ्या बनतात, पाया बनते, भिंता बनायच्या राहते, मग छत राहिलं. तीन तीन वर्ष तुमचं एक सभागृह बनायला लागते, वर्ष रस्ते बनत नाही, तुमचं नालीचं कामकाज होत नाही, का नाही होत? आणि याचं सगळ्यात मला जनतेला खरं, हा तुमचा शेवटचा प्रश्न आहे म्हणून सांगते, मला जनतेला खरंच एक गोष्ट सांगायची आहे. तुम्ही पहा ना की प्रचारात इतका पैसा खर्च केला जातो, कुठून येतो हा पैसा? तुम्ही विचार करायला पाहिजे, कुठून येतो बा हा पैसा? इतक्या गाड्या फिरून राहिल्या गल्लोगल्ली, डायरेक्ट एलईडी वर तुम्हाला दाखवलं जाते लोकांचं सगळं पॉम्पलेट वाटणं, त्यांची सीएची टीम वेगळी, सोशल मीडियाची टीम वेगळी, न्यूज चॅनलला पैसे वेगळे वाटतात, पत्रकारांना वेगळे पैसे वाटतात, सगळे नेत्यांना पैसे. हा पैसा येतो कुठून? हा सगळा पैसा जनतेच्या खिशातून येतात. तुम्ही एक लक्षात घ्या, या निवडणुकीत जो नेता सगळ्यात जास्त पैसा वाटून राहिला किंवा पैशाचं राजकारण करून राहिला, समजून जा की हाच भ्रष्टाचारी आहे, त्याला मतदान करू नका, मग तो कुठल्याही पक्षाचा असो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की चला नेते असे आहे, पक्ष बदलतात, अमकं करतात म्हणून आम्हाला की इंटरेस्ट राहिला नाही, आम्हाला मतदान करायचं नाही, ही भूमिका कृपया करून घेऊ नका. माझा सगळ्यांना आग्रह आहे की नोटाला मतदान करा, पण मतदान नक्की करा. मतदान हे शंभर टक्के व्हायला पाहिजे, कारण आपल्यावर हा देश, याचं राजकारण निर्धारित आहे, निर्भय आहे.
खूप धन्यवाद shrutika gawande आपले.
Thank you, thank you.